नमस्कार विद्यार्थ्यांनो, Sahaj Shikshan YouTube चॅनलवरती तुमचे स्वागत आहे. विद्यार्थ्यांनो, आज आपण इयत्ता सातवी विषय आहे बालभारती म्हणजेच मराठी आणि यामधला नववा जो धडा आहे नात्याबाहेरचं नातं, या धड्याचा संपूर्ण स्वाध्याय बघणार आहोत. तर चला, तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला पटकन सबस्क्राईब करून खाली जो बेल आयकॉन दिला आहे बेल आयकॉनवरती बटन प्रेस करा, म्हणजेच तुमच्या इयत्तेचे जे जे ज्या विषयाचे व्हिडिओज आहेत जेव्हा मी अपलोड करीन तेव्हा त्याचे तुम्हाला नोटिफिकेशन मिळेल. तर आपण स्वाध्यायाला सुरू करतो. आपला पहिला प्रश्न आहे, खालील विधानांमागील कारणे लिहा. त्यामध्ये प्रश्न अ, लेखकांनी कुत्र्याच्या पिलाला थेट घरी आणले. आणि याचं उत्तर बघा, कुत्र्याच्या पिलाला कायमचा आधार मिळावा म्हणून लेखकांनी कुत्र्याच्या पिलाला थेट घरी आणले. पुढील प्रश्न आ, लेखकांनी कुत्र्याच्या पिलाचे नाव डांग्या ठेवले. त्या पाठीमागचे कारण उत्तर आहे, कुत्र्याच्या पिलाचे शरीर दांडगे होते म्हणून लेखकांनी त्याच्या शरीराला साजेसे असे त्याचे नाव डांग्या ठेवले. ई प्रश्न, लेखक डांग्याला पक्क्या हिमतीचा राखण्या म्हणतात. आणि उत्तर बघा, डांग्याची शेतामधली रखवाली अशी होती की अट्टल चोराचीही दातखिळी बसायची. डांग्याच्या नुसत्या कर्तबगारीनं भल्या भल्यांची बोबडी वळायची. म्हणून लेखक डांग्याला पक्क्या हिमतीचा राखण्या म्हणतात. पुढील प्रश्न बघण्याआधी तुम्हाला व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओला पटकन लाईक करा. चॅनलला अजूनही जर तुम्ही सबस्क्राईब केले नसेल तर चॅनललाही सबस्क्राईब करून घ्या. दुसरा प्रश्न, खालील आकृत्या पूर्ण करा.
त्यामध्ये अ, थंडीच्या झंकाराची वैशिष्ट्ये आणि ती कोणती आहेत बघा. पहिलं हळवा, 2 नंबर सर्वांगाला वेढून टाकणारा, तिसरा नंबर नदीच्या झुळझुळणाऱ्या पाण्याला मंद लहरींवर खेळवणारा आणि चौथा रान पाना फुलांना आपल्या इशाऱ्यावर नाचवणारा. पुढची आकृती आहे आ, कुत्र्याच्या पिल्लाला थंडी असह्य झाली हे वर्णन करणारी पाठातील वाक्य. तर आता त्यासाठी या पाठामध्ये कोणकोणती वाक्य आली आहेत हे आपण बघूयात. उत्तर बघा. पहिलं, अंगाचं गाठोडं करून पडलेलं. दुसरं वाक्य, समोरच्या दोन्ही पायात मान खुपसलेली. त्यानंतरचं वाक्य, हुडहुडी रोखण्याचा त्याचा चाललेला प्रयत्न आम्हाला सुन्न करून गेला. नंतर बघा, थंडीच्या ओलसरपण त्याच्या केसांवर जणू कुणी पाणी शिंपडलंय की काय असा भास झालेला. आणि पुढचं वाक्य त्याच्या इवल्याशा जीवाला तशी थंडी असह्यच. या सर्व वाक्यांवरून त्या कुत्र्याच्या पिलाला थंडी असह्य झाली होती याचे वर्णन या पाठामध्ये केलं आहे. पुढचा आहे ई प्रश्न, खालील बाबतीत डांग्याचे वर्णन करा. त्याचे दिसणे, त्याची शरीरयष्टी, त्याची चाल आणि त्याचे नजर. तर या पॉइंट्सवरून आपण डांग्या या कुत्र्याच्या पिलाचं वर्णन करायचं आहे. तर चला उत्तर बघा. जसजसे डांग्याचे वय वाढत चालले होते तसे त्याचा चेहरा अधिक प्रसन्न झाला होता. डोळ्यांखाली असणारे पिवळसर पत्ते व मागच्या पायांच्या बोटांवर असलेली लाल सोनेरी पत्ते सगळ्यांचे लक्ष आकर्षित करत होते. हे झालं त्याच्या दिसण्यावरून. पुढे बघा, डांग्याची शरीरयष्टी दणकट होती. त्याचे शरीर सगळ्यांच्याच नजरेला भुरळ घालणारे होते.
त्यानंतरचा पॉइंट आहे चाल. डांग्याची दुडूदुडू चाल सर्वांना भावणारी होती. आणि पुढचा आहे नजर. डांग्याचे तेजस्वी डोळे बोलके होते. तर बघा, या चारही पॉइंट्सवरून आपण डांग्या या कुत्र्याच्या पिलाचे वर्णन केले आहे. विद्यार्थ्यांनो, व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओला पटकन लाईक करा आणि असेच स्वाध्यायाचे इतर कुठल्या विषयाचा व्हिडिओ तुम्हाला हवा असल्यास कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्कीच कळवा. तिसरा प्रश्न, खालील घटनांचे काय परिणाम झाले ते लिहा. आणि यामध्ये हा असा आहे टेबल, याच्यामध्ये घटना आणि त्याचा काय परिणाम झाला हे आपल्याला लिहायचं आहे. तर चला बघूयात आपण उत्तर. पहिली घटना आहे, लेखकांनी पिलाच्या अंगावर मफलर टाकला आणि त्याचा परिणाम काय झाला? पिल्लाला ऊब मिळाली व त्याचा चेहरा खुलला. दुसरी घटना काय आहे? कुत्र्याचं पिल्लू रात्रभर लेखकांच्या अंथरुणापाशी झोपलं आणि याचा परिणाम काय झाला? पिल्लाला थंडीपासून संरक्षण मिळाले. तिसरी घटना, लेखकांच्या हाताचा डांग्याला स्पर्श झाला आणि याचा परिणाम डांग्याच्या डोळ्यात लख्ख प्रकाश जाणवला. त्याला अतिशय सुखावल्यासारखं वाटलं. चौथा घटना, लेखकांच्या मित्रमंडळींनी दूरवरून घुमवलेली शीळ डांग्याच्या कानावर पडली आणि त्याचा परिणाम डांग्या मागच्या दोन्ही पायांवर उभे राहून लेखकांच्या येण्याची चाहूल घ्यायचा. चला विद्यार्थ्यांनो, पुढचा प्रश्न बघूयात. चौथा, योग्य जोड्या लावा.
त्याच्यामध्ये आहे अ गट आणि ब गट. अ गटामध्ये पिल्लाची धडपड पाहून, त्यानंतर पुढे दिलेला आहे रात्र आगेकूच करू लागली, तिसरा आहे वाऱ्याने हलणारी डहाळी आणि चौथा दिलेला आहे इवल्याशा जीवाला. तर ब गटामध्ये यासाठी योग्य ती कोणती जोडी आहे आपण बघूयात या उत्तरामध्ये. बघा, पिलाची धडपड पाहून पावलं नकळत त्याच्याकडे खेचली गेली. त्यानंतर दुसरा आहे रात्र आगेकूच करू लागली आणि थंडीची लाट वाढली. तिसरा आहे वाऱ्याने हलणारी डहाळी मन आकर्षित करत होती. आणि चौथं, इवल्याशा जीवाला थंडी असह्य होत होती. आता पुढचा भाग जो आहे तो आहे खेळूया शब्दांशी. चला, याच्यामध्ये आहे अप्रश्न, खालील शब्दांचे तुम्हाला समजलेले अर्थ लिहा. त्यामध्ये पहिल्यांदा शब्द दिला आहे हुडहुडी, म्हणजेच काय तर थंडीने अंग थरथर कापणे. दुसरा शब्द त्यांनी दिला आहे रुखरुख, तर रुखरुख म्हणजेच काय तर मनात हळहळ वाटत राहणे. त्यानंतर तिसरा शब्द दिलेला आहे फुलोर, म्हणजेच फुलांच्या आधी येणारा परागांचा गुच्छ याला फुलोर असे म्हणतात. त्यानंतर अष्टपैलू व्यक्तिमत्व, यालाच असं म्हटलं जातं अनेक गोष्टीत कुशल असणारी व्यक्ती. त्यानंतर विश्वस्त म्हणजे विश्वासू. सोहळा म्हणजेच समारंभ. चला, त्यानंतरचा दुसरा आ प्रश्न आहे खालील शब्दांचा सहसंबंध लावा. तर या दोन त्रिकोणांमध्ये आपल्याला हे शब्द दिले आहेत, यांचा आपल्याला सहसंबंध लावण्यास सांगितला आहे. तर बघा, या गुलाबी त्रिकोणामध्ये दिलेले शब्द आहेत, आपण खालून वाचूयात. हळदुली, निळसर, लाल सोनेरी, प्रसन्न आणि शुभ्र. तर या पिवळ्या त्रिकोणामधले वाचूयात. किरणे, प्रकाश, चांदणे, सकाळ आणि पट्टे. तर चला, या शब्दांचा एकमेकाशी कसा संबंध लागतो ते बघा. शुभ्र चांदणे, त्यानंतर प्रसन्न सकाळ, नंतर येते लाल सोनेरी पट्टे, निळसर प्रकाश आणि हळदुली किरणे. पुढे ई प्रश्न, खालील प्रत्येक शब्दासाठी कुंडीत फुललेल्या शब्दांतून दोन दोन विरुद्धार्थी शब्द शोधा व लिहा. तर इथे हे आपल्याला शब्द दिलेले आहेत आणि ही अशा एक प्रकारची कुंडी दाखवली आणि कुंडीतून काही शब्द फुलले आहेत असं दाखवलं आहे. तर त्या शब्दासाठी इकडे विरुद्धार्थी शब्द कोणते आहेत हे आपल्याला शोधून लिहायचं आहे. तर चला सगळ्यात पहिल्यांदा थंड साठी विरुद्धार्थी शब्द इथं आहे बघा, गरम आणि उष्ण. मग ते आपण इथं लिहिले गरम उष्ण. शांत साठी विरुद्धार्थी शब्द बडबड्या आणि बोलका. त्याच्यानंतर मान, त्याच्यासाठी विरुद्धार्थी शब्द अवमान आणि अपमान. पुढे स्वदेश, स्वदेशासाठी इथे आहे बघा विदेश किंवा परदेश. आणि आरंभ विरुद्धार्थी शब्द येतो त्याच्यासाठी शेवट किंवा अखेर. तर बघा अशा पद्धतीने आपण हा प्रश्न सोडवला. आता ई प्रश्न, खाली दिलेले वाक्यप्रचार व त्यांचे अर्थ यांच्या योग्य जोड्या लावा. तर इथे अ गट आणि ब गट असे दोन गट दिलेले आहेत. एकामध्ये वाक्यप्रचार दिलेले आहेत आणि एकामध्ये त्याचे अर्थ दिलेले आहेत. तर त्यानुसार आपलं योग्य जोड्या असणारं उत्तर हे असं असणार आहे. अ गटामध्ये पहिलं बघा, कणव निर्माण होणे, तर त्याचा अर्थ काय येतो, दया निर्माण होणे. दुसरं आहे काळजात धस्स होणे आणि त्याचा अर्थ होतो भीतीने धक्का बसणे. तिसरा वाक्यप्रचार आहे उत्साह द्विगुणित होणे, म्हणजेच त्याचा अर्थ आहे उत्साह वाढणे. आणि चौथा आहे भुरळ घालणे आणि याचा अर्थ आहे आकर्षित करणे.
तर बघा, अशा पद्धतीने आपण या जोड्या लावल्या आहेत. चला विद्यार्थ्यांनो, याच प्रश्नाबरोबर आपला हा स्वाध्याय इथे संपलेला आहे. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल, व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून नक्की कळवा. Thank you.